मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज दुपारी अकरा वाजता आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहतो आहोत. आज श्री महाराजांच्या चरित्रातला एक मोठाच गमतीदार असा प्रसंग पाहणार आहोत. भवानराव या नावाचा एक मोठा भाविक मनुष्य श्री महाराजांच्या सहवासात होता. त्याची शरीर प्रकृती बळकट होती आणि तो फार धाडसी होता, धीट होता. गोंदवल्याला तो ज्यावेळेला महाराजांच्या सहवासात होता त्यावेळेला त्याची ती धष्टपुष्ट प्रकृती पाहून जळाऊ लाकडं फोडण्याचं काम त्याच्याकडे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलेलं होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रयागला ज्यावेळेला गेले त्यावेळेला त्यांनी भवानरावला पुढं काशीला पाठविलं. उद्देश हा की त्यांनी पुढे काशीमध्ये जाऊन श्री महाराज आणि त्यांचा सर्व साधक समुदाय पाठीमागून तीर्थयात्रेला येतोय म्हणून पुढे जाऊन वर्दी द्यावी. हा काशीला गेला आणि महाराजांनी ज्यांना ज्यांना भेटायला सांगितलं होतं त्यांना त्यांना जाऊन भेटू लागला. बाबू भटजीला हा आणखीन त्या ठिकाणी भवानराव जाऊन भेटला. बाबू भटजीनं त्याला स्वतःच्या घरी राहायला सांगितलं. तेव्हा तो म्हणाला की मला जप करायचा आहे, त्याच्यासाठी एकांत स्थान पाहिजे. म्हणून बाबू भटजीनं त्याला दशपुत्र्यांचा वाडा राहायला दिला. हा वाडा फारसा काही मोठा नव्हता तरी सोयीचा होता. पण त्या वाड्याची खासियत अशी होती की तिथं एक संन्याशी संबंध होऊन राहिला होता. त्याच्यामुळे हा सगळा दशपुत्र्यांचा वाडा ओसाड पडला होता.
संन्याशी या वाड्यामध्ये पिशाच रूपानं राहतो ही गोष्ट भवानरावाच्या कानावर ज्यावेळेला बाबू भटजींनी घातली त्यावेळेला तो बोलला की मी सुद्धा एक संबंधच आहे, मला पिशाच कधीच बाधा करणार नाही, याची काही काळजी तुम्ही करू नका. साक्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराज माझ्या मागे पुढे असताना मला कोणतंच पिशाच काही करू शकणार नाही. हे ऐकल्यानंतर बाबू भट गप्प बसला. मुख्य वाडा दोन मजल्यांचाच होता, पण तिसऱ्या मजल्यावर एक खोली असून त्या खोलीच्या समोर गच्ची होती. भवानराव रात्री या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीमध्ये निजत असायचा. तो तिथं राहायला येऊन चार पाच दिवस झाले असतील. सगळं काही कसं सुरळीत चाललं होतं. एका दिवशी रात्री दहा वाजायच्या सुमाराला भवानराव ह्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीमध्ये आपला अंथरूण टाकून त्यानं समोर एक समई लावली आणि तिच्या उजेडात अंथरुणावर ते बसून भवानराव निवांत तंबाखू खाऊ लागला. गच्चीचा दरवाजा उघडा होता. भवानरावनं तंबाखूचा बार भरला असेल नसेल इतक्यात गच्चीवरून भगवी वस्त्र परिधान केलेला आणि पायामध्ये खडावा घातलेला एक संन्याशी चट चट असा खडावांचा आवाज करीत खोलीमध्ये आला. भवानरावनं त्याच्याकडं पाहिलं आणि त्यांनी भवानरावकडे पाहिलं. दोघंही एकमेकांना ओळखून हसले. भवानरावनं ओळखलं की संबंध संन्याशी किंवा पिशाच्च संन्याशी जो म्हणतात तो हाच बरं का. या संन्याशानं पेढ्याचा एक द्रोण भवानरावच्या हातात दिला आणि तो संन्याशी गच्चीवर निघून गेला. भवानरावनं तो पेढ्याचा द्रोण ठेवून घेतला आणि महाराजांनी दिलेल्या राममंत्राचा जप करीत बसला. दहा मिनिटं झाली असतील, पुन्हा दुसरा एक जण पांढरी वस्त्र परिधान करून गच्चीवरून खोलीमध्ये आला आणि त्या पेढ्याचा द्रोण मागू लागला. आता भवानराव त्याला तो द्रोण देईना. तो म्हणाला, ज्यानं हा द्रोण माझ्याजवळ दिला त्यालाच मी द्रोण देईल. संन्याशी बोलला, अरे मीच तो द्रोण तुला दिलाय. भवानराव ऐकेना आणि दोघांचा तंटा जुंपला. दोघांची कुस्ती सुरू झाली. शेवटी भवानराव त्या पिशाच्याशी कुस्ती करू करू थकला, तेव्हा त्याला खाली पाडून तो संन्याशी पिशाच त्याच्या उरावर बसला आणि भवानरावचा गळा दाबू लागला. आता आपली ही शेवटची वेळ आहे हे भवानरावनी ओळखलं आणि महाराजांच्या नावानं मोठ्यानं हाक मारली. महाराज असं मोठ्या कष्टानं भवानराव सर्व शक्तीनिशी ओरडला. त्याबरोबर अचानक जिन्यामध्ये खडावांचा खाड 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 असा आवाज झाला. कोणीतरी लाथ मारून दार उघडावं तसं अचानक भवानरावच्या खोलीचं जिन्याचं दार उघडलं गेलं.
आणि बघतो तो काय, साक्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रत्यक्ष खोलीमध्ये येऊन उभे राहिले आणि त्या संन्याशाकडे पाहून ते जोरात ओरडले, काय आहे रे इथं? आणि त्यांना पाहिल्याबरोबर तो संन्याशी झरझर झरझर गच्चीवर गेला आणि त्यांनी गच्चीच्या कठड्यावरून गंगेमध्ये धापकन उडी टाकली. तो पाण्यामध्ये पडल्याचा आवाज अगदी वरपर्यंत ऐकू आला. महाराज भवानरावला म्हणाले, अरे भवानराव, खालचा दोन मजल्याचा वाडा सोडून इथं रे कशाला निजतोस? कुठेतरी सुरक्षित जागी निजावं, अशा संबंधाच्या वाड्यामध्ये निजू नये, एखाद्या धर्मशाळेत राहावं. असं बोलून श्री महाराज जसे आले होते तसेच खाड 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 खडावांचा आवाज करीत जिन्यानं खाली गेले. या सगळ्या वाड्यात भवानराव एकटा होता. सगळ्यात विलक्षण गोष्ट अशी की भवानराव एवढं होऊनही त्या रात्री त्याच खोलीमध्ये गच्चीचं दार उघडं ठेवून समई मालून स्वस्थपणे निजला. पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आणि भवानरावांची भेट झाली आणि हा प्रसंग भवानरावांनी श्री महाराजांच्या कानावर ऐकविला. त्यावेळेला महाराज हसले आणि म्हणाले, आजूबाजूला बरीच मंडळी होती हा प्रसंग ऐकायला. हा प्रसंग ऐकणारी आजूबाजूची मंडळी हा प्रसंग ऐकता ऐकता घाबरून गेली. त्यांच्या अंगावर त्या अक्षरशः भीतीनं काटा आला. पण श्री महाराज मात्र हा प्रसंग ऐकून वातावरण हलकं करण्यासाठी हसून म्हणाले, अहो त्या संन्याशी पिशाच्यामध्ये आणि आपल्या भवानरावमध्ये काही फरक आहे का? फरक जर असेल तर एकच फरक, एकाला देह नाही आणि एकाला अजून आहे इतकंच. तरी पण आपण सगळ्यांनी या भवानरावच्या निष्ठेचं कौतुक मात्र करायला पाहिजे. भवानराववर एवढा दुर्दैव आघटित विचित्र असा प्रसंग ओढवला, पण भवानरावाची नामावरची निष्ठा, महाराजांवरची श्रद्धा, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सद्गुरुपणावरचा विश्वास तसूभरही ढळला नाही. आपण या गोष्टीतून बोध घ्यायचा की जीवनामध्ये कोणताही प्रसंग आपल्यावरती येवो, कितीही अवघड प्रसंग आपल्यावरती येवो, आपण मात्र आपल्या सद्गुरूंवरची निष्ठा यत्किंचितही कमी होऊ देऊ नये. आजचा हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला प्रसंग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र शतकपूर्तीकडे घेऊन चाललो आहोत. सगळ्यांनी जास्तीत जास्त श्री महाराजांच्या चरित्राच्या व्हिडिओच्या खाली जे शेअर बटन दिलेलं आहे त्या शेअर बटनाने हे व्हिडिओ सगळ्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भक्तांपर्यंत विविध माध्यमातून जास्तीत जास्त शेअर करा. हे आमचं गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या चरित्र भागाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर आपोआप प्राप्त होईल.
आजचा हा भाग श्री महाराजांच्या पायावरती वाहूयात. पुन्हा महाराजांच्या चरित्रातला एक नवा प्रसंग घेऊन उद्या तुमच्या भेटीकरता येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.